आणि बंधूंनो, आपल्या लाडकी बहीण योजनेबद्दल एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन मी आज आलो आहे.
अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
3 डिसेंबर 2025चं ताजं अपडेट, दोन्ही हप्ते एकत्र जमा.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खालील व्हिडिओला क्लिक करा.
बहिणींनो, सरकारकडून मिळणाऱ्या 1500 1500 रुपयांच्या 1500 रुपये इंडियन रुपी 1500 दोन हप्त्यांची बराच काळ वाट पाहत होतात ना?
अजून नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट
आजच्या अपडेटमध्ये तुमच्यासाठी सर्वात चांगली बातमी आहे. ज्या बहिणींची eKYC पूर्ण झाली आहे, कागदपत्रे सत्यापित झाली आहेत आणि खाते आधारशी लिंक आहे, त्यांच्या खात्यात आता थेट 3000 रुपये इंडियन रुपी 3000 जमा होणार आहेत.
KYCसाठी चॅनलला सबस्क्राईब.
कशा बहिणींच्या खात्यात जमा होत आहे हा 3000 रुपयाचा हप्ता? यासाठी केवळ चार गोष्टी पूर्ण असणे आवश्यक आहे.
संपूर्ण माहिती चॅनलला सबस्क्राईब करा.
eKYC पूर्ण, बँक खाते आधारशी लिंक, रेशन कार्ड आणि विवाह वयाचे कागदपत्र योग्य, नाव लाभार्थी यादीत बेनिफिशरी लिस्ट आहे. ज्या बहिणी या चारही गोष्टी पूर्ण करतात त्यांच्या खात्यात दोन्ही हप्ते एकत्र जमा होऊ लागले आहेत. तुम्ही तुमचा 3000 रुपये जमा झाला का नाही हे कसे तपासणार?
लवकरच 3000 रुपये खात्यात जमा.